नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा पाय घसरून आडामध्ये पडल्याने सत्या मात्र खूपच घाबरला. सत्याने मारली पाण्यात उडी मीराला वाचवण्यासाठी. तर आता इथे सकाळी सकाळी सत्या घराची सजावट करत असतो तेव्हा आजी येते आणि सत्याला म्हणू लागते, अरे सत्या, आता तर गणपती गेलं आणि अजून तर नवरात्री खूप लांब आहे, तू कशासाठी घर सजवतोय? आता गौरी गणपती तर झालेत, मग काय आहे नेमकं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजी हे बघ, सत्याच्या मनात जे आलं ना ते सत्या करत असतो, तुला माहिती आहे ना. मग आपल्या मनात आलं की आज मस्त घर सजवायचं, मग मी सजवतोय. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे पण तुला बाहेर नाही जायचं का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही, आज बाहेर जाणं बंद आहे, मी मित्रांना सांगून ठेवलंय, मी काही येणार नाही आहे बाबांनो. तेव्हा मात्र आजी लगेच सत्याला म्हणू लागते, अरे सत्या, असले धक्के देत जाऊ नको रे बाबा, या वयात काही मला सहन व्हायचे नाही खरंच. त्याच वेळेस आता लगेच सुमी मावशी येते आणि आजीला पाणी देते. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं सुमे, तू इकडे काय करायली, जा ना स्वयंपाकात मीराला जाऊन मदत कर. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, मी मस्त लाख मदत करेल, पण मला कोणी किचनमध्ये येऊन देईल ते ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं काय झालं? तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, तुमची नातसून मला किचनमध्ये पाऊलच ठेवू देत नाहीये. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, थांब थांब, मीच बघून येते, का बरं असं करते मीरा. तेव्हा लगेच आता आजी निघालेली असताना सत्या पटकन स्टूलवरनं उडी मारतो आणि आजीला थांबवतो आणि म्हणू लागतो, अगं आजी, तू कशाला तिकडे जाण्याची तकलीफ करते, तू बैस इथे. आणि सुमी मावशी, तुला जरी मीरा किचनमध्ये येऊ देत नसेल ना तर तुला जाण्याची काय बी गरज नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे पण मीराला मदत करायला नको का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग आजी एक काम करतो ना, मी मदत करतो, आज ना आम्ही जोड्याने स्वयंपाक बनवतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय जोड्याने स्वयंपाक? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो, काल जोडीनं जेवलो की नाही, मग आज स्वयंपाक पण जोडीनं करतो, आता जे राहिलंय ते पूर्ण करून टाकून हो की नाही. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या तू ठीक आहेस ना, कुठे पडला वगैरे नाही ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही. हे बघ आजी, सत्या दादाला जे वाटतं ना ते तो करतो आणि सत्या दादा जे करतो ना तेच त्याच्या मनाला वाटतं. तेव्हा आजी म्हणते, हो हो, समजलं समजलं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग तुम्ही दोघींनीही एक मला शब्द द्या, तुम्ही दोघींनीही किचनकडे फिरकायचं नाही आणि किचनमध्ये पाऊलही टाकायचं नाही हं, तरच मी मीराला मदत करू लागेल. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे बाबा, आम्ही नाही येणार तिकडे, पण नक्की तुझ्या बायकोला मदत कर, नाहीतर निस्ताच ठोंब्यावर उभा राहशील आणि सगळी कामं बायकोला करायला लावशील.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी तुझा तुझ्या नातवावरती विश्वास नाही आहे का? मी मदत करणार म्हणजे करणार, असे म्हणून सत्या इकडे किचनमध्ये येतो. आता मात्र इथे मीरा स्वयंपाक करत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी काय मदत करू धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही नाही वेलची कुटून द्या बरं. आता सत्या लगेच मीराला वेलची कुटून देतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, वा मस्त जमली. त्यानंतर आता इथे मीराने पीठ मळायला घेतलेलं असतं. तेव्हा सत्या त्यात पाणी टाकत असतो. आता मात्र सत्याने पूर्ण पीठ पातळ करून ठेवलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो थोडंसं टाका म्हटल्यानंतर एवढं कोणी पाणी टाकतं का? तुम्हाला ना काय बी जमत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे समजा ठीक आहे, पण मग आता काय करायचं? त्याच वेळेस लगेच मीरा म्हणू लागते, आता काय आणखीन पीठ टाकत बसायचं. आता मीरा ते पीठ मळते आणि आता इथे पुऱ्या करायला ती लागलेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू मी पण बनवतो ना. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, अरे बापरे तुम्हाला येईल? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का येणार नाही. आता सत्या लगेच इथे पीठ हातात घेऊन त्याची पुरी बनवू लागतो. त्याच वेळेस आता त्याचा वाकडा तिकडा नकाशा झालेला असतो. तेव्हा मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे हा तर सांगलीचा नकाशा झालाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हसायला काय झालं धूमकेतू, त्यापेक्षा मला शिकव ना नेमकं कसं करायचंय. आता मीरा लगेच सत्याला एक पुरी बनवून दाखवते आणि सांगू लागते, थोडंसं पीठ लावायचं आणि कशी लाटायची ते. आता सत्या पुन्हा मीराने सांगितल्याप्रमाणे सगळं काही करू लागतो, पण मात्र पुन्हाही नकाशाच झालेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे बापरे आता तर गावाकडचा नकाशा झालाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला काय वाटतं हे ना जरा कठीण काम दिसतं, हे तूच कर. आता मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, द्या इकडे मी करते. आता मात्र सगळा स्वयंपाक झालेला असतो. तर इकडे बाहेर आजी आणि सुमी मावशी कुजबूज करत असतात, अगं सुमे हे सगळं काय चालू आहे? आपल्याला ठेवलंय बाहेर बसून, किचनमध्ये यायचं नाही म्हणे, नेमकं दोघांमध्ये चाललंय काय मला ना काही समजायला मार्गच नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच आजीच्या सर्व मैत्रिणी घरी आलेल्या असतात. तेव्हा आजी मात्र मैत्रिणींना बघून खुश होते आणि म्हणू लागते, या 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 तुम्ही सगळ्या आज एकखटी इकडे कशा काय? तेव्हा लगेच आजीच्या मैत्रिणी म्हणू लागतात, अगं तुझ्याच नातसुनेने बोलावलंय आम्हाला जेवणासाठी घरी खास. तेव्हा आजी लगेच मनाशीच म्हणू लागते, काय मीराने आणि जेवणासाठी या सगळ्यांना बोलावलंय आणि मीरा तर आपल्याला काही बोलली पण नाही. तेव्हा लगेच आजी हळूच सुमी मावशीला म्हणू लागते, अगं सुमे हे समजा काय चालू या दोघांचं, मला ना काय बी कळना झालंय. तेव्हा आजी म्हणू लागते, हो का, बसा बसा, चला मग आपण घरात बसूया. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तू सांगितलेल्या आजीच्या सगळ्या मैत्रिणी आल्या बरं का. तेव्हा लगेच आता सगळ्या मैत्रिणी आतमध्ये येऊन बसतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, जा मग पटकन जाऊन सांगा त्यांना आज काय ते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय मी? नाही नाही नाही, मी कसं सांगू? तेव्हा मीरा म्हणू लागते, सगळ्यात आवडती आजी कुणाची आहे जगात भारी आजी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, सगळ्यात आवडीची आजी तर आपलीच आहे, मीच आहे तिचा आवडीचा नातू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, मग तुम्हाला सांगावं लागेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो पण मग कसं सांगायचं, मला नाही जमणार धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय जमतं मग तुम्हाला, काही खरं नाही आहे तुमचं, एवढंच जमत नाही, चला पटकन. तर आता लगेच आजी मीराला आवाज देऊ लागते. तर आता मीरा बाहेर येते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय गं मीरा, या समध्या म्हणत होत्या की तू त्यांना जेवणासाठी घरी बोलावलं, काय आहे नेमकं आज? तेव्हा मीराला आता काय बोलावं ती ततमम करू लागते. तेव्हा लगेच ती सत्याला इकडून ओढते आणि म्हणू लागते, हे काय हे सांगतील आज काय? तेव्हा लगेच सत्याला आजी विचारू लागते, सत्या बोल आज काय, बोल पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ आजी, मला ना तुम्हाला. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे काहीतरी गुड न्यूज आहे का, आनंदाची बातमी द्यायची आहे का? तेव्हा लगेच सत्या आता आजीजवळ खाली बसतो आणि आजीचे दोनही हात आपल्या हातात घेतो आणि म्हणू लागतो, आजी खरंच लहानपणापासून तू माझ्यावरती खूप प्रेम केलं. खरंच निरूपा जेव्हा लहानपणी पंकज आणि रवीला प्रेमाने घास भरवायची, जेवू घालायची, तेव्हा मला खूप वाईट वाटायचं. तेव्हा मी अंगणात येऊन बसायचो. मग त्याच वेळेस माझी आजी माझं जेवणाचं ताट घेऊन माझ्या मागं मागं यायची आणि एक घास चिवचा एक घास काऊचा असं करून धावत माझ्या मागे पळत मला जेवू घालायची. ते जेवण मला अजूनही खूप आठवते. माझी आजी माझ्यासाठी खूप काही करायची. मला जरा जरी वाईट वाटलं तरी मी धावत माझ्या आजीकडे जायचो आणि माझ्या मनातलं सगळं काही आजीला सांगायचो. आणि जेव्हा मला खूप आनंद व्हायचा तेव्हाही मी माझ्या आई आजीला मिठी मारायचो आणि सगळं काही मनातलं सांगायचो. खरंच माझी आजी खरंच खूप भारी आहे, जगात भारी माझी डार्लिंग आजी. ती माझ्यासाठी नेहमी माझ्या आवडीचे पदार्थ बनवायची. मला काय आवडतं काय नाही हे सगळं तिला माहीत असायचं. पण मला कोणीतरी अचानक विचारलं, तुमच्या आजीला काय आवडतं, त्यावेळेस मात्र आजी मला काहीही सांगता आलं नाही खरंच. आणि हो, पण आज मला समजा माहिती आहे माझ्या आजीला काय आवडतं आणि काय नाही ते. तेव्हा लगेच आता सत्या उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, मग याच माझ्या जगात भारी असणाऱ्या आजीचा आज वाढदिवस आहे. तर आता सर्वजण उठून टाळ्या वाजवू लागतात. आजीला मात्र खूपच आनंद होतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो आजी, लहानपणापासून तू समद्यांचे वाढदिवस करत आली हो, आणि शंभर दोनशे रुपये भेट म्हणून द्यायची आम्हाला, पण यावेळेस मी कुठलीही कसर ठेवणार नाही आहे, सगळी कसर भरून काढणार आहे. त्यामुळे तुझा वाढदिवस कसा मस्त व्हायला हवा. तेव्हा लगेच सत्या आणि मीरा इथे आजीचं दर्शन घेतात. आता मात्र आजीच्या डोळ्यातून अश्रू आलेले असतात. तेव्हा लगेच आजी आता सत्या आणि मी मीराला मिठी मारते. तेव्हा आता लगेच सत्य म्हणतो, इकडे आजी, चल चल इथे येऊन बैस. आता आजी टेबलवर बसते. तेव्हा लगेच मीरा आता दिव्यांनी भरलेलं मोठंसं ताट घेऊन येते आणि आजीला म्हणू लागते, आजी तुमचं वय किती झालंय हे मला माहिती नाही, पण एवढ्या ताटात जेवढे दिवे बसलेत ना तेवढे पण आणलेत मी हा. आता लगेच सत्या आणि मीरा दोघेही जोडीने आजीची त्या दिव्यांनी ओवाळणी करू लागतात. आजीला मात्र खूपच आनंद झालेला असतो. आजी मात्र आपले डोळे पुसत असते. खरंच आनंद अश्रूच तिच्या डोळ्यातून येत असतात. त्यानंतर आता लगेच सर्वजण टाळ्या वाजवतात. मग त्यानंतर लगेच सत्या म्हणू लागतो, मग आजी हे बघ अजून एक सरप्राईज आहे तुझ्याकडे. आता लगेच आजी ताट उघडून बघते तर त्यात आजीच्या आवडतीचे पदार्थ वालाचं बिरडं, वालाची चटणी आणि खोबऱ्याची बर्फी, त्यानंतर मटकीची भेळ, आजीला जे जे काही आवडत होतं ना ते सगळं काही ते मीराने आणि सत्याने मिळून बनवलेलं असतं. आणि आजीची आई जशी लहानपणी कोकम सरबत बनवायची ना तसंच सरबतही इथे मीरा आणि सत्याने बनवलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुमच्या आई जसं सरबत बनवायच्या ना तसं बनवायचा प्रयत्न केला आहे मी, पण चव तशी नसेल कदाचित हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी तुला हे पदार्थ खूप आवडतात ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, पण आजीने लग्न झाल्यापासून हे पदार्थ खाल्लेच नव्हते. आजी मात्र खूपच खुश होते. तेव्हा सत्या पटकन तिला एक घास भरवतो. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, आणि ही करंजी याबरोबर तर तुमच्या आईच्या खूप आठवणी जोडल्यात ना. आजी आता पटकन एक करंजीचा घास सत्याला भरवते आणि त्यानंतर मीराला भरवते. आता मात्र ती दोघांच्या चेहऱ्याकडे एकटक बघत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राजवीरबरोबर मीरा खेळत असते. त्याच वेळेस राजवीर आणि मीरा तिथे आडाजवळ जातात. आता मात्र राजवीरचा बॉल का खेळणी आणण्यासाठी गेलेली मीरा आडात पाय घसरून पडते. आता मात्र राजवीर लगेच सत्यादाला बोलावून आणतो. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतूला आवाज देऊ लागतो. तर लगेच सत्या आता त्या आडामध्ये उडी टाकतो. आता मात्र मीरा बेशुद्ध झालेली असते. सत्या तिला वर काढतो. आता लगेच तिला तिथे चटईवरती टाकतो. पण मात्र मीरा काही उठायचं नावच घेत नसते. तेव्हा सत्या आता जोरजोरात तिचं पोट दाबू लागतो. आता मात्र मीराच्या तोंडातून पाणी निघू लागतं. त्याच वेळेस आता लगेच मीरा उठून उभी राहते, बसते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू किती घाबरवलंस तू, मला वाटलं तू. तेव्हा मीरा आता पटकन सत्याला घट्ट मिठी मारते. तर मात्र सत्याही मीराला मिठी मारतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.